कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी सुरू आहे?
या निवडणुकीमध्ये <clears throat> मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि माझा सभासद हा माझा पांडुरंग आहे. त्या पांडुरंगाची सेवा करण्यासाठी निश्चितपणे सर्वसामान्य सभासदांना बरोबर घेऊन माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे आमचे मार्गदर्शक सहकार महर्षी आदरणीय चंद्रराव अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली माळेगाव कारखान्याची होणारी निवडणूक निश्चितपणे सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या माध्यमातून आम्ही 100% जिंकू हा विश्वास या निमित्तानं आपणाला देतो.
सहकार बचाव असं नाव का ठेवण्यात आलं?
राज्यामध्ये 205 सहकारी साखर कारखाने चव्हाण साहेब, गाडगीळ साहेब आणि वसंतराव नाईक साहेब असतील, त्या सगळ्यांच्या कारकिर्दीमध्ये इव्हन पवार साहेबांच्या सुद्धा 205 कारखाने होते. आत्ताच्या काय गेल्या 2007 पासून गेल्या 14 वर्षामध्ये फक्त 99 सहकारी साखर कारखाने राहिलेले आहेत आणि सगळी वाटचाल राज्यातल्या साखर कारखानदारीची खाजगीकरणाकडे होऊ पाहते आणि त्याच्यामधून खाजगीकरणाकडे जात असताना सामान्य शेतकरी भरडला जातोय, त्याला त्याच्या घामाचा दाम मिळत नाही अशी अवस्था आहे. पैसे वेळेवर मिळत नाहीत, त्याचं वजन रास्त मिळत नाही आणि खाजगी कारखानदारांचा जो कायदा आहे त्या पद्धतीनं हा शेतकऱ्याला नाईलाजानं तिथं ऊस घालावा लागतो. ही वास्तवता राज्यामध्ये पाहायला मिळते आणि म्हणून सहकाराच्या माध्यमातून हा राज्यातला सहकार न बुडता पुन्हा एकदा आदर्श सहकार निर्माण व्हावा या अपेक्षेनं माळेगाव सहकारी साखर कारखाना अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लोक काम करत आहोत.
उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील ब वर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अर्ज कुणी आणि कुठं दाखल करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. खरा मी मला भाग्यवान समजेल, त्यांच्या उमेदवारीचं मी स्वागत करतो आणि आम्ही भाग्यवान समजू की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सभागृहात आम्हाला काम करण्याची संधी मिळेल.
आणि त्याच्यातून बरंच काही आम्हाला शिकायला मिळालं तर फार आनंद वाटेल.
म्हणजे अजित पवार निवडून येणार, तुम्ही निवडणूक होण्याच्या आधीच जाहीर केलं ज्या अर्थी.
हो हो, ज्या जागेवरती उभा राहिले तो ब वर्ग मतदारसंघ आहे, त्याच्यात त्यांची मेजॉरिटी आहे.
तुमचा उमेदवार असेल ना पण त्यांच्या विरोधात?
आमचा उमेदवार असणार, बिनविरोध होऊ देणार नाही हा विश्वास देतो.
काका, गेल्या 2-4 दिवसापासून चर्चा आहे की अजितदादा बारामतीत आहेत आणि तुमच्या काहीतरी गुप्त बैठका होत आहेत. अजूनही छत्रपतीप्रमाणे समझोता होईल असं लोकांना वाटतंय.
आपल्या सगळ्या पत्रकार भावांना मला सांगायचंय, माळेगाव कारखान्याच्या संदर्भात छत्रपतीप्रमाणे एकही गुप्त बैठक आमचे गुरु चंद्ररावांना किंवा माझी कोणाशी झालेली नाही आणि तशा पद्धतीचा विचार आमचा नाहीये. माळेगाव कारखाना वाचवायचा हाच आमचा विचार आहे. कारण कधी नव्हतं ते माळेगाव कारखान्यावर 425 कोटी रुपयाचं कर्ज आजच्या तारखेला झालेलं आहे.
तुम्हाला निमंत्रण आलेलं होतं का आणि कशी चर्चासाठी निमंत्रण आलं होतं का त्याला? अजितदादांकडून निमंत्रण आलं होतं?
प्रस्ताव आलता का की सर्व पक्षीय पॅनल?
प्रत्येक लग्नाचं किंवा प्रत्येक कार्यक्रमाचं निमंत्रण प्रत्येकाला येत असतं.
काका,
तुम्हाला पण आलं होतं?
जायचं का नाही हा त्याचा त्याचा प्रश्न असतो.
एका बाजूने सांगितलं जातं की माळेगावसाठी आम्ही उच्चांक भाव दिला, त्यामुळं आम्ही त्यावेळेस
उच्चांकी भाव देताना खिशाचा सल्ला न घेता पतसंस्थांची कर्ज काढून देण्यात वेळ आली असेल तर ते सहकारी संस्थेच्या दृष्टीनं बरोबर आहे काय काय याचाही विचार सभासदाला करावा लागतो.
जयदीप सर,
परवाचे 300 रुपये दिलेत, 28 कोटी रुपयाचं PDC बँकेचं कर्ज घेतलंय. आता 200 द्यायच्यात, त्याच्यासाठी कालच्या मीटिंगमध्ये परत 100 कोटी रुपयाचं कर्ज घेण्याचं काम माळेगाव कारखान्याच्या प्रशासनानं, संचालक मंडळानं घेतलेलं आहे. मला वाटतंय माळेगाव कारखान्याच्या इतिहासात डिस्लरीच्या साठी प्री सीजनल लोन म्हणून 100 कोटी रुपये घेण्याचं, डिस्लरीच्या किमतीच्या कितीतरी पट अधिकचं कर्ज, पुढच्या वर्षात निर्माण होणारं अल्कोहोल आजच वर्षभर ते पैसे फेडायला लागतील. वर्षाचं शॉर्ट टर्म लोन बँकेनं दिलेलं आहे. अशा पद्धतीची कारखान्याची वाटचाल आहे.
कारखाना कोणापासून वाचवायचा आहे काका?
22 मार्च रोजी
कारण तुम्ही म्हणताय सहकार बचाव पॅनल आहे, माळेगाव वाचवायचं आहे, कोणापासून वाचवायचं नाही?
माळेगाव सहकारी साखर कारखाना आमच्या सभासदाच्या हितासाठी छत्रपती होण्यापासून वाचवायचा आहे.
22 मार्च रोजी उपमुख्यमंत्र्यांनी मेळावा घेतला. त्या मेळाव्यात असं म्हटलं की निवडणूक लावण्यासाठी वेळोवेळी मुख्यमंत्र्यांकडे जात होते, असे वेगवेगळ्या पद्धतीने टीका करण्यात आली.
दोन गोष्टी आहेत.
तालुक्याचे कारभारी सन्माननीय अजितराव पवार आहेत. ते राज्याच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून काम बघतात. महायुतीमध्ये मधल्या काळामध्ये आम्ही लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महायुती म्हणून काम केलं. आता जर कारखान्याची निवडणूक नियमाला अनुसरून गेल्या पंचवार्षिकला 39 दिवस अगोदर घेतली गेली आणि आत्ताची निवडणूक सुमारे 4 महिने मुदत संपून गेल्यानंतर होती आहे. आणि म्हणून आमची रास्त मागणी आम्ही त्यांच्या संबंधितांना कळवली, सांगितली, निवडणूक वेळेत होणं अपेक्षित आहे. राज्य सरकारचा कायदा आहे, 5 वर्षानंतर निवडणूक वेळेत झाली पाहिजे. परंतु याच मंडळींनी ही निवडणूक लांबवली हे तुम्हाला सांगायला मला नवं काही सांगायची गरज नाही, कारण त्यांनी परवाच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं छत्रपती नंतर मला ही निवडणूक लावायची होती. म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा कायदा बदलायचा, वाटेल तेव्हा निवडणूक लावायची, संस्थेचं अहित करायचं, ते सभा.